उमापती महादेव परत माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांच्या चरणाला त्रिवार वंदन करून मी श्वेता माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर ना आता मुलांना सुट्ट्या पण लागलेल्या आहेत. तर माझ्या अशा भरपूर मैत्रिणी असेल ज्या माहेरी गेलेल्या असेल किंवा कोणी जाणार असेल जाणार असेल तर चला म्हटलं आपणही आपल्या माहेरी जाऊन राहून येऊया. कारण की हाच हीच ती वेळ राहते उन्हाळ्याची ज्यावेळेस आपण माहेरी जातो आणि आपल्याला निवांत राहायला मिळते. एरवी तर मुलांचे स्कूल राहतात काही आणि स्कूल वगैरे राहतात, अजून बरेचसे प्रॉब्लेम्स राहतात की त्याच्यामुळे आपल्याला राहायला नाही मिळत. फक्त उन्हाळाच असा वेळ आहे की आपल्याला मस्त असं मनसोक्त राहायला मिळते आणि माहेर पण एन्जॉय करायला मिळते. तर चला मग आता मी निघाली आहे छिंदवाडावरून. छिंदवाड्यावरून निघाल्यानंतर मी नागपूरला आलेली आहे आणि माझं माहेर उमरेडला आहे. तर गेल्या गेल्या पहिले मी नागपूरलाच थांबणार आहे, कारण की नागपूरला मला एक प्रोग्राम अटेंड करायचा आहे आणि तो प्रोग्राम झाल्यानंतर मग मी उमरेडला जाणार आहे. उमरेडला माझी आई राहते आणि नागपूरला माझा भाऊ राहतो. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर बघू शकता इथे आल्यानंतर मग तिने स्वयंपाक वगैरे रेडीच ठेवलेला होता. मी सकाळीच निघालेली होती दहा वाजता, दीड दोनला इथे पोचली. पोचल्यानंतर मग हे जेवण करत आहे आणि मुलं बघू शकता मामाच्या घरी आल्यानंतर बिनधास्त राहतात आणि मामाच्या घरी आल्यानंतर त्यांना सांगावंच लागत नाही आणि मामी पण सगळ्या गोष्टी तसंच छान असं करू पण देते ना मुलांना, त्यामुळे मुलं पण मस्त एन्जॉय करतात. त्यानंतर मग प्रोग्राममध्ये गेली, माझ्या भावाचं लग्न होतं आणि लग्नाला गेल्यानंतर ना पा ह्या मुलांनी इतका छान डान्स केला. माझ्या बहिणीच्या मुली आहेत दोन, तर तिथे पण गेली, तिथे पण मस्त असं एन्जॉय केला, खूप छान असा मस्त डान्स वगैरे केला छान म्हटलं. आणि माझ्या मामाच्या मुली होत्यात, कारण की हा मुलगा माझ्या मामाचा मुलगा आहे. मग त्याचं लग्न होतं तर मला जायचं जाणं आवश्यकच होतं. आता प्रोग्राम या टायमिंगला झालेला आहे, तर आता आम्ही निघणार होतो. तर निघताना मग मी शूट केलं, बाकी मी काही शूट वगैरे केलेलं नाही. तर मागे माझे मामा वगैरे आहेत. चला आता आम्ही आलो लग्नावरून. लग्नावरून आल्यानंतर ना चाबी माझ्या एका भावाच्या जवळ आहे, तर त्यामुळे आता आईस्क्रीमवाला आलेला आहे. तर आता आम्ही आईस्क्रीम घेऊ सगळेजण आणि एन्जॉय करू. तर मी आमच्या माझ्या भावाच्या लग्नाला गेली होती आणि माझ्या भावाला पण एक प्रोग्राम होता वहिनीकडला, तर तो तिथे गेला होता. त्यामुळे चाबी त्यांच्याजवळ होती, म्हणून खाली आम्ही ते पार्किंगमध्ये थांबलेलो होतो आणि छान असा आईस्क्रीमवाला आला होता. तर मग माझ्या भावाने म्हटलं की आपण छान अशी आईस्क्रीम वगैरे खाऊया. आणि त्यानंतर हे दुसऱ्या दिवशीच आहे. तर आता आम्ही निघालेलो आहो उमरेडला जायला. माझं जन्मस्थळ जे आहे ना ते उमरेड आहे आणि तिथेच माझं शिक्षण वगैरे सगळं उमरेडला झालेलं आहे. तर म्हटलं आणि ज्यावेळेस आपण आपल्या माहेरी जातो, माहेरी जाण्याचा आनंद तर हा प्रत्येक गृहिणीला असतोच असतो. चला मग आता मी आली आहे घराजवळ आणि आता घरी कोणी नाही होतं, आई पण आमच्यासोबतच होती आणि माझी एक वहिनी पण लग्नाला गेली होती, त्यामुळे घरी कोणी नव्हतं. फक्त माझी ताई सकाळी आली होती तर ती घरी होती. त्यानंतर तुम्ही बघू शकता माझं घर, मी बाहेरून थोडंसं दाखवत आहे. तर आता आपण पोचलेलो आहो घरी.
त्यानंतर आली आणि थोड्या वेळच मी घरी थांबली आणि मग मी भेटायला गेलेली आहे माझ्या बहिणींना. माझ्या सगळ्या बहिणी आलेल्या आहेत. एरवी तर आम्ही सगळ्या बहिणी एकत्र नाही राहत, पण यावेळेस ना आम्ही एकत्र होतो, कारण की आम्ही प्रोग्राम आम्ही बहिणींनीच ठरवलेला आहे, त्यामुळे प्रोग्रामची तयारी आम्हाला करायची होती. तो व्हिडिओ तर तुम्हाला नंतर येईल, मी तुम्हाला सांगितलंच होतं. मग मी त्यांना भेटायला गेली आणि त्यांच्यासोबतच खूप वेळ घालवला आणि त्यानंतर मी परत मग आईकडे गेली. तर ना आता मी आलेली आहे मार्केटमध्ये, जो भाजी मार्केट भरतो हप्त्याला सोमवारी भरतो हा मार्केट. तर आणि खूप मस्त, खूप मोठा पण भरतो आणि सगळं भाजीचं पण छान असं फ्रेश भाजीचं वगैरे मिळते. तर चला म्हटलं आपलं माहेरचं मार्केट पण आपण जाऊया आणि खूप दिवसानंतर मी मार्केटमध्ये आलेली आहे. तर मला कळतच नव्हतं आणि मार्केटची जागा ना चेंज होत राहते, कधी कुठे तर कधी कुठे. तर ही मार्केटची जागा चेंज झालेली होती आणि भरपूर लांब असं होतं मार्केट, पण गाडीने गेल्यामुळे अश्विनीसोबत मी गेली होती. तर बघू शकता मग भाजीचं छान असं फ्रेश आम्ही दोघी मिळून भाजीचं आणलं. आणि तर भाजीचं पण तेवढं जास्ती महाग नाही होतं म्हणा, छान होतं, ठीकच होतं. आणि पण आंब्याचं एवढे आंबे स्वस्त होते आजच्या दिवशी, खूप जास्त स्वस्त होते. त्यामुळे मस्त आम्ही चार किलो आंबे मग घेऊन आलेलो आहोत. आणि आंब्याचा रस करायचा आहे, आईनीच म्हटलं होतं की आंबे आपण घेऊन येऊया, मग आज आंब्याचा रस करायचा आहे. तर आता बघू शकता पूर्ण आंबे आईने अर्धा स्वयंपाक करून ठेवला होता.
काय करते ग?
आंब्याचा रस, पाहुणचार.
हम्म माहेरी येऊ आणि आंब्याचा रस नाही खाऊ होऊच शकत नाही, हो ना?
हो ना.
आंब्याचा रस, पापड, कुरडी.
कुरड्या, शेव.
मुलं तर इथे आल्यानंतर इतके बेधुंद होऊन जातात, कारण की माझ्या भावांची मुलं, माझ्या भावांची चार मुलं, आमचे मुलं, ते इतके एकत्र येतात आणि इतका गोंधळ आणि इतकी मस्ती त्यांची चालते की तुम्हाला सांगूच शकत नाही. तर सगळे मस्त बाहेर खेळत आहे. तर ते माहेरी आल्यानंतर मी पण मदत करते. मी अशी बसून मला खायला आवडत नाही, जेवढं माझ्याशी बनते तेवढं मी काम करते. असं नाही की आपण आलोच आहो आणि आपण बसलेच आहो, नाही, कारण की त्यां त्यांचे पण मुलं असतात, माझेही मुलं असतात. इतका गोंधळ असतो आणि इतका पसारा करतात मुलं की सांगूच शकत नाही, खूप जास्त पसारा करतात. पण ठीक आहे म्हणा, आता आपण माहेरी आलो तर तेवढं तर सपोर्ट केलंच पाहिजे. तसंही मला बसून वगैरे राहायला नाही आवडत, मी कामं करतेच करते. तर चला मग आता मी थोडंफार मदत केली, पापड तळून दिले आता आई. तर यावर्षी आईच्या शेवया पण झालेल्या आहेत, तर त्या नवीन शेवया आई म्हणत होती की उकडून घेते, तर म्हणून आईने शेवया उकडायला काढलेल्या आहेत. तर आमचे मुलं तुम्ही बघू शकता इथे आल्यानंतर एकदम बेधुंद होऊन जातात आणि एकदम हायवेवर वगैरे घर नाही आहे, त्यामुळे इथे काही तेवढी गाड्यांची वगैरे भीती नाही, पूर्ण वस्ती वगैरेच आहे म्हणा इकडच्या साईडनी. तर इकडे भीती तेवढी गाड्यांची वगैरे नाही आहे, तर सगळे मुलं ना रोडवरच खेळतात.
आणि दिवसभर खेळत राहतात. आता ऊन आहेच तर आम्ही दुपारी वगैरे नाही खेळू देत, संध्याकाळीच खेळू देतो. पण बघा मस्त खेळतात, त्यांना इथे काही सांगावंच लागत नाही. आपल्या घरी तरी त्यांचं रुटीन राहते, स्कूल हे ते, त्यांना खेळायला तेवढा वेळही मिळत नाही. पण इथे मस्त जेवढं त्यांना खेळायचं तेवढं खेळतात. तर मग आम्ही पण त्यांना नाही रोकत, दोन टाईम भलेही आंघोळ करून देतो, नाही थांबवत त्यांना. तर आई बघू शकता, आणि इतकी मस्ती आणि इतकं हसणं, आमचं हसणं तर थांबतच नाही. तर मुलांची पंगत तुम्ही बघू शकता, असे एकदम लाईनशीर सगळ्यांना बसवलेलं आहे. तरी मोठे मुलं यामध्ये बसलेले नाहीत आमचे, एवढे लहानच बसलेले आहेत. पहिले आम्ही कसं आहे, पहिले मुलांचं उरकवून घेतो, मग आमचं सगळं उरकवत राहतो. आणि मागचा पसारा तुम्ही अवॉइड करा. आता आम्ही आमचेच बॅग आहेत ते आता आलेले आहेत सगळे, आता लावायचे आहेत. आणि बघू शकता इतकी हसणं मस्ती, माझी आई पण किती हसत आहे. मुली आल्यानंतर घरामध्ये जो आनंद असतो ना तो वेगळाच असतो, तुम्हाला तर माहीतच आहे.
काय आहे? काय?
इकडे मुलांचं होतपर्यंत आईने तिकडे त्यांच्या गाद्या पण हातरवून ठेवलेल्या होत्या, बिस्तर वगैरे लावून दिलेलं होतं. तर इकडलं तर जेवण झालं का नाही झालं तर त्यांचं बघू शकता इकडे खेळणं त्यांचं चालू होऊन गेलेलं आहे. अशी मुलांची मस्ती राहते. तर चला आज मग आता आम्ही पण जेवण करून घेतो. तर इथे आल्यानंतर ना काहीच टेन्शन राहत नाही, ना कामाचं ना काही. केलं तर केलं, नाही तर नाही केलं. आई तर तेवढं करू देतही नाही म्हणा, पण तरी पण आपण करतोच जेवढी मदत करायची तेवढी. तर मैत्रिणींनो, आता मी इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. त्यामुळे ना तुम्हाला सांगते, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.